Amravati शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर रस्त्यावर आणि अमरावती बसस्थानक बाहेर एका महिलेचा अनेक वर्षापासून ठिय्या होता. ही महिला याच परिसरात फिरून आंबट शौकींना सोबत बातचीत करण्याची घटना अनेक नागरिकांना बहुचर्चित आहे. याच महिलेने अमरावती शहरातीलच एका परिसरात राहणाऱ्या सतरा वर्षीय मुलीच्या माध्यमातून देहविक्रीचा व्यवसाय सुरू केला होता. गेल्या अनेक महिन्यापासून ही मुलगी महिलेच्या संपर्कात होती. याच मुलीला आंबट शौकींना जवळही महिला पाठवीत होती. मात्र गेल्या तीन दिवसापासून सतरा वर्षीय मुलगी घरी न आल्याने तिच्या वडिलांनी तिचा शोध घेतला. शेवटी मुलगी महिलेच्या संपर्कातून कोणा इसमाकडे पाठवल्याची माहिती होताच मुलीच्या वडिलांनी तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन जाऊन त्या महिलेविरुद्ध तक्रार दिली. पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी तात्काळ माहिती घेऊन कलम तीनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या देहविक्रीचा व्यवसाय करणाऱ्या महिलेला ताब्यात घेण्यात आले. या घटनेत आणखी तपास करून आणखी गुन्हे वाढण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.